नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. चला तर मग रेसिपी सुरू करूया. कोथिंबीर घेतली आहे मी एक जुडी कोथिंबीर घेतली आहे मी. पानं पण घ्यायचे त्याचे आणि देठं पण घ्यायचे. हे बघा, तुम्ही बघू शकता आपण कोथिंबीर स्वच्छ हलक्या हाताने अशी धुतली आहे. याचं पाणी काढू आपण आणि ह्या चाळणीमध्ये ठेवून देऊ, त्याचं पाणी निथरून जाईल. आपण सगळी कोथिंबीर अशीच धुणार आहोत. कोथिंबीरचे पानं घ्यायचे, देठ पण घ्यायचे, देठनी चव छान येते. कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतली आहे, चिरून घेतली कोथिंबीर. त्याचे देठ पण घ्यायचे आपल्याला, त्यांनी चव येते छानपैकी. आता आपण डाळीचं पीठ घालू एक वाटी. एक वाटी डाळीचं पीठ, ह्याच वाटीने तांदळाचं पीठ अर्धी वाटी घालायची आपल्याला. आणि ह्याच वाटीने गव्हाचं पीठ घालायचे 2 चमचे. त्याचं बँडिंग छान येतं गव्हाच्या पिठाने आणि तांदळाच्या पिठाने वडी कुरकुरीत होते. 2 चमचे तीळ घेतले आपण. तीळ घातले ना चव छान येते आणि वडी दिसते पण छान. ओवा घेतला आहे आपण, हाताने मिक्स करायचा. 1 चमचे जिरं घेतलंय, चव छान लागते त्याने. 2 चमचे तिखट घ्यायचे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकतात. 1 चमचा हळद घालायची आहे.
चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा. आता याच्यात आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे, जास्त नाही, फक्त थोडंसं.
आपल्याला अर्धी वाटी पाणी लागलं ह्या वाटीने, त्याच्यामुळे बँडिंग खूप छान झाले. आता आपल्याला
मी इडलीचं भांडं घेतलं आहे. तुमच्याकडे स्टीमचं भांडं असेल तर तुम्ही त्यांनी करा. मी इडलीच्या भांड्यात केलं आहे. इडलीच्या भांड्यात मी 1 तांब्या पाणी घातलं आहे याच्यात. आता रिंग ठेवायची आपल्याला याच्यात आणि 10 मिनटं हे गरम होऊ द्यायचं.
मी हातानेच लावते पूर्ण, याला सगळीकडे लावून घेणार आहे आणि हे ताटाला.
आता आपल्याला याच्यात तेल घालायचं आहे थोडंसं, 1 चमचा. असं मिक्स करायचं आहे, म्हणजे हाताला लागणार नाही आपल्या. आपण या डब्याला आता वडीचं पीठ सगळीकडे मिक्स लावायचं आहे असं. हे बघा, आपले 10 मिनटं झाले, चांगली वाफ आली आहे. आता याच्यात ठेवायचं आहे आपल्याला. अजून एक ठेवायची डिश याच्यावरती आणि 20 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे छानपैकी. चाकूच्या सहाय्याने आपण बघूच झालं का. हे बघा, काहीच लागलं नाही आहे. याचा अर्थ आपली वडी छान झाली तयार करून. हे बघा, आता आपण गॅस बंद करू. थंड झाल्यानंतर काढा तुम्ही, गरम असताना काढू नका. हे बघा, ही पण छान झाली तयार करून. हे बघा, चिटकली पण नाही.
हे बघा वडी किती छान झाली, चिटकली पण नाही काहीच, किती सुरेख झाली. हे बघा.
आता आपण याच्या वड्या करू. हे बघा, फिगारो ओलिया ऑइल तळण्यासाठी हे तेल खूप चांगलं आहे. जे लोक डायटिंग करतात त्यांच्यासाठी खूप उत्तम आहे. हे बघा, आपण छान वड्या पाडून घेतल्या आहे मस्तपैकी. तुम्हाला तळून घ्यायचे तर तळून घ्या. कढई ठेवली आपण गॅसवरती कढई ठेवली. आपली कढई तापली आहे. आता याच्यात आपण हे ऑइल डालणार आहे, ओलिया ऑइल. हेल्दी तेल आहे, खायला पण छान आहे आणि याला तेल कमी लागतं वडी तळताना. आपलं तेल चांगलं तापलं आहे. आता आपल्याला एक एक करून वडी घालायची याच्यात आणि गॅस मीडियम करायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्या वड्या बघा झाल्या, छान रंग आला आहे मस्त सुरेख. आता आपण डिशमध्ये काढून घेऊ. आपण वड्या काढून घेऊ आता. कसा सुरेख रंग आला आहे त्याचा मस्त. आणि आता आपण थोडं निथरून घेऊ आपण कोथिंबीरची वडी. अशाने मग तेल कमी लागतं वडींना. हे बघा, आणि आपण आता सगळ्या वड्या काढून घेऊ आणि गॅस बंद करू.
हे बघा, कोथिंबीर किती छान झाली आहे. आवाज पण एकदम कुरकुरीत येतोय. त्याचं बँडिंग पण छान झालंय. कोथिंबीर एकदम खुसखुशीत झाली आहे आणि सुरेख झाली आहे आणि खायला पण एवढी टेस्टी झाली आहे. नक्की तुम्ही एकदा करून पहा कोथिंबीरीची वडी. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद, बाय बाय.